तर नमस्कार तुम्हा सगळ्यांना. तर हे आहे खोबऱ्याचं तेल, ओरिजिनल खोबऱ्याचं तेल. तर या खोबऱ्याच्या तेलाच्या बाटलीमध्ये मी तसलं कोरफड, मेथी, तसलं काय काय सामान टाकणार आहे आणि ह्या खोबऱ्याच्या तेलाचं तेल तयार करणार आहे मी केसाला लावायला. तर मला एक जणीने सांगितलं खोबऱ्याचं तेल आण आणि ह्याच्यामध्ये सामान तसलं तसलं मेथी ते टाकून खोबऱ्याचं तेल तयार कर आणि डोक्याला लाव, तर तुझ्या केसाला फरक पडेल. तर मला माहिती आहे की मी किती जरी आता काय प्रयत्न केले ना तर माझ्या केसाचे तेला माझ्या केसाची वाढ संपलेली आहे. तर हे प्रयत्न माझ्यासाठी नाही, मी माझ्या पुरीसाठी करणार आहे. तर माझ्या पुरीला घेऊन मला कोरफड आणायला रानात जायचे हुडकीत हुडकीत. तर तुम्ही बी चला, सगळा ब्लॉग बघत राहा. तर बघा आजचा ब्लॉग कसा भारी झाला, इतका भारी ब्लॉग होणार आहे का नाही, लयच भारी ब्लॉग होणार आहे. तर चला आम्ही डोंगरात जाणार आहे कोरफड आणायला. तर आम्ही दोघी मायलेकी चाललात रस्त्याने. ते चलायचं कटाळा यायला का? तर दीदी म्हणते ती मम्मी मला न ग, तू एकटीच जा, मला काय न ग. तर म्हणलं मी एकटीच कुठं जाऊ बाई, तू बी चल. म्हणून आला गावापासून लय लांब आला. तुम्हाला डोंगर दाखवते. हो काय डोंगर, त्या डोंगराच्या पोटापाशी जायचे आम्हाला हुडकीत हुडकीत. दीदी तर चलू चलू कटाळली. आम्ही तर लहानपणी कधी सगळ्या डोंगर ना डोंगर पालता घालायचं लहान होतं तेव्हा. आणि आता दीदी म्हणते माय मम्मी किती लांब आहे, मला कटाळा आलाय. कटाळा आलाय,
मग उगाच आले पण
उगाच आले. चला आता थोडं राहिले, आता डोंगराच्या जवळ जवळ हे त्या डोंगराच्या जवळ ते ते डोंगर.
काय दिसेना डोंगर घरी आहे.
आता ह्या वडाने जायचं आपल्याला इकडून, माहिती का?
तिथं आपण कपूर आलतो ना,
हां हां कापसाच्या आलं तुझ्या ध्यानात नाही आहे का नाही?
ऊन लागलं का?
पण इथंच होता आता ते हुडकत आहे का नाही काय माहिती, उन्हाळा पडला या. कवा असते तुला माहिती का? बघितलंस का कधी? बघितलं कुठं बघितलंस?
कोरपड असते ती, कोरपड नाही कोरपड कोरपड जिवंत असते.
कोरपड कोरपड. तर लय लांबून चलत चलत आलात आम्ही, ताण असं लागल्यात आम्हाला, पण आम्ही पाणी बी नाही आणलं प्यायला. लयच लांब आलात लयच. हा काय डोंगर, थोडासा डोंगराच्या पोटशी आलात आम्ही डोंगराच्या. तर ह्याच वाड्याला असती पण अजून काय दिसाना गेली.
आणि कुत्रा कुत्रा असून तुझं
कुत्रा असलं तर पळायचं चिंगट आपण सगळ्यांनीच. <laughs> कुत्र्याने आपल्या आपण त्यांच्या कुत्र्याच्या पुढं पळायचं आणि कुत्र्याने आपल्या मागं. आंबे आंबे नको ग सांगू मला, आंबे नाही आंबे नाही सांगायचे.
काय दावतो
चला आता कोरपड हुडकीत चल मग तर हाय का बघायचे आता. चला हुडकीत हुडकीत हुडकीत.
मम्मी तिथं कुत्रा असतंय मग
कुत्र्याचं काय करायचं आपल्याला? चला हुडकीत हुडकीत आला होता ते आम्हाला सापडलं. चला तुम्हाला दावते. हा बघा हे तर पाऊस नसल्यामुळं ही लय दिसायली या नाजूक करपून गेले म्हणे.
करपोंडी
इथे बघा, इथे लय भारी दिसायली.
इथं चांगली दिसते इथं.
हे बघा हे इथे बघा
मम्मी ती वाळली तर ही तर चांगली.
या काही कोरपड तर ही खराब झाली हा.
हा काटे तेवढा.
तर हिथं नाही हिथं नाही, आम्ही दुसरीकडे जातात, दुसरीकडे हुडकायला.
अरे कुत्रा
कुत्रा नाही का माहिती, तिथं मोठाली आहे. तर त्या तिथल्या पुढच्या ह्याच्यामध्ये लय मोठाली आहे, वाळायला लागली गे, कसली वाळायला लागली या.
तिथं होय. पान नाही का मम्मी?
पाणीच नाही हिला काय, सगळी वाळून चालली, सगळी वाळून गेली. तर ह्याच्यातली एक दोन झाडं घेऊन उपटून नेऊन आपण घरी लावायची.
हो तो तिथं बोल आहे तिथं.
हा कुठं ते बोलच घेऊन जायचं मग आपण
चल ना मग उपटणार लवकर.
उपटाची.
हम्म.
आता आम्ही पोहोचलो. आम्हाला जिथं कोरपड घ्यायची होती तिथं तिथं बघितली तर तिथं लय वाळली होती, लय खराब होती. पण हिथं बघा कसली आहे, हिथं बी वाळलीच आहे, पण ह्याच्यामध्ये बघून बघून घ्यायची. तर बघा आता आम्ही गेले, दोन तीन घेते जरा हिरवे हिरवे बघून. हे एक अजून एक घेते, लय मोठे तरी उपटून काय करायचं त्याला. ये इकडे दीदी, हे मोठे आहे का हे मोठे आहे? हे बघ, हे मोठे आहे का ते मोठे आहे?
आता माहित नाही मला.
हा अहो, बरं आहे का काय तिला तर निघली, पण यार यातूनच तुटून निघली.
हम्म.
हम्म आपल्याला न्यायचे घ्यायचे का एक दोन झाड लावायला घ्यायचे?
हम्म.
बारीक बारीकच घ्यावं, मोठ्याला काय करायचे ते?
मोठाले काय करायचं?
हा त्या तिथून मुळे सगळं आले पाहिजे. तर दर हे दोन झाले वापरायला, बा बस वापरायला पुरते दोन. नाही म्हणतं काय करायचे आता आपण काटे येते त्याला.
काटे आहेत ग.
आता बारकाली घेऊ लावायला.
त्याला बी ते
हे बघ लावायला मुळे सगळं आले वरी दाखवून त्या तिकडून. हे बघ लावाय घेऊ आपण हे आपल्या कुंडीमध्ये लावू ह्याला, कुंडीमध्ये आपल्या बकेटीमध्ये, कुंडी तर नाही आपल्याला.
कुंडीमध्ये नग
बारके बारके एक दोन किती येत लयच बारकुले की बारकाले घ्यायचे का मोठा घ्यायचे?
बारकालेच बरेच की मोठे होते लवकर.
मोठे होते तर
हम्म, लावता येते तिथं एका जागेवर तीन चार, एका जागेवर तीन चार लावता येते.
हा बस का मग काय करायचं लय मोठे?
बस. आ,
जर कोणी मागितले आपल्याला तर त्यांना द्यायचे एक दोन, बस ना
हम्म.
बस. तर चला जातो आता आम्ही घरी.
चल घरी.
हे बघ इतके मोठे निघले मुळे, बस की काय करायचे.
हम्म.
आणि हे मोठाले मोठाले केवढं आहे मोठाले, तुम्हाला जर पाहिजे असलं तर मला कमेंट मध्ये सांगा, आम्ही सांगतात इथं आहे म्हणून घेऊन जा येऊन.
पाठवीत नाहीत तुमच्या घरी. तुम्ही येऊन घेऊन जा.
तुम्हीच येऊन घेऊन जा, मला कसं कळन.
तर चला आता घरी. मी पिशवीत घेते ना घालून आधी. आधी हे घेऊ टाकू का हे टाकू? हे मुडपुलं तरी मुडपू जा. हे टाकू का मोडून? ह्याचं काय करायचं?
हम्म, टाक मोडू, आपल्याला वरच पाहिजे.
हे मुळी लागन काय ग?
नाही,
हे ते मुळी लागन तिथं खवल्यावर.
काय गरज नाही मुळीची.
हा लय मोठं घेतलं आता हे. चला आता चल.
तिथून उतर तू, मला येऊ दे.
ते लांब आलं डो आणलं होतं डोंगरामध्ये तुला. कशी कोरपड आम्ही माहितीये का, मी तो एवढी होते का तेव्हापासून बघते मी ही कोरपड इथं आहे, पण ही इथंच नव्हती माहिती का.
मग हा बाप, मला येऊ दे.
इथून ते पार त्या तिकडं ते नाही का ते झाड टाकते लिंबाचं झाड नाही का, ते तोरगत भरलेली होती.
हो कितवर मोठाली झाली असं
हा हो ते हे नारळाची झाड काही इथं कोटा आहे ते ते कोटा नारळाची झाड काहीच नव्हती इथं. आता तिथून माणसं येऊन हे तर राहायला.
लय तवा हे आता बनलंय या.
हो हे गव्हाचं आहे काय की गव्हाचं खळं केलं वाटतं इथे बघ.
मम्मी. हो.
असलं गव्हाचं खळं असलं का नाही की आम्ही इथं अशा ह्याच्यावर म्हशी लावायच्या आणि बसायचं. हे ते कोरपडले बारकी बारकी हे बघ तिथे किती बारकाली आहे.
हम्म.
ती ती मोठाली होती खरंच तिथे पिशवी भरून चालली होती कोरपड.
हम्म.
हा पण आता तू वध माझ्याजवळ दिलास आणि हे केलंस तर धर ना, धर येतोय धर धर धुपून येईल.
म्हणजे मी आले येताना घे दुपारी यायले, चल चल चल.
चल चल तू चल.
हम्म. आहे ते
हा काय बाबा मारेन की बाई ते म्हणून.
कोण नाही मारीत, कोण नाही दिसत.
<laughs> काय दिसायले आंबे काय बाबा मारीन मार बशील मला बी.
एकच ए आई. हम्म. नाही बाबा, मम्मी एकच एकच लय नाही आणते, एकच आणते खरंच आणते मम्मी, खरंच एकच आण मम्मी, एकच आणते.
हा हा नाही बाई नगच नगच फुलेचे आंबे आलेत ना दिदे. तर ती कशी दिसायली नग गे माय, नग गे नग गे नग गे नग मला नगच नगच नगच.
आणू? आई एकच आण. आई आई ते मग मला इथंच थांबते.
चल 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 टाक माणसाला माणसाला पप्पा पप्पा आलाय आलाय पळ.
आई आता ना कोण आलं? आई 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 mummy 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 जवळ जवळ आलंय, जवळ आलंय, जवळ आलंय मम्मी.
आहे नाही काय नाही काय नाही चल नग नग ग नग. त्या बापाला आणा लावू, त्या बाप रानात जाते ऐक की. नग नग त्या बाप रानात जाते तर त्या बापाला रानातून आणायला लावते मी.
हम्म.
चल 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 ना ना चल चल.
चल ना, चल चल की.
बारके बारके तुकडे.
बारीक बारीक का करायली?
हा मग बारीकच करायचं असतं.
ती काय लगेच थोडी ना करायचंय.
हा लगेच करायचे
अगं ते पाच दिवस ठेवून करायचं आहे.
पाच दिवस नाही असं बी करायचं आहे की ते त्यांनी केलं म्हणून तसंच करा म्हणून काय मानायचं काय.
बघितलंस का नीट? तोच करा म्हणून मान असतो.
हम्म ते कोरपड तसं ठेवू त्याच्यामध्ये आपण उद्या टाकू. घालवून नाही हो माय. अरे ते बी बनवायचे. धर ना वर धर ना.
वर धरते
बस एवढं लय मोठं घ्यायचं. ताजी ताजी कोरपड आणली, हुडकीत हुडकीत गेले होते माहिती का, लय लांब गेला मी.
कसं बी, फक्त मामल्या केसाला काय झालं नाही पाहिजे.
तू लावूच नको बाय, माझ्या मला लावली.
नग तू बी टकलं होईल.
हम्म टकलं होत असतं नाही तर काय.
हम्म.
बघा ना कोरपडीचं उलट उगं हे करतात का? होय हो मालक, कोरपड काय उगाच दाखवते तर नाटकं करून ते ते लबाड कशाला दाखवते ना कोण
तोंडाला बी लावते तिला.
मग मधलं घ्यायचं काढून, मधून फाक करायची.
मोबाईलवर. हे
हां, सालपट कुठं घ्यायला लागली, काय करणार तू?
सालपट बी असते हे का नाही कधी,
कोण म्हणते सालपट असते?
कोण म्हणलं?
मधातून फाडायचं आणि चमच्याने घ्यायचं असते ते तसं.
पण ते तोंडाला लावायचं असते तेव्हा मग घ्यावं
हां
हा,
लागत असते. ते काय तोंडाला थोडंच
हां, असं
ते तेलात हे
लावायचं,
चम चमच्याने
करायचं.
तेलामध्ये करायचं या.
खरडून काढायचं तसं. चमचा चमचा पाहिजे, चमचा
चमचा नग नग उगं भरवायचं नग.
तसं.
मला असंच राहू देऊ तुम्ही माहिती का, हे असं करून माणसाला का नाही संध्याकाळी भाकर बी खाऊ द्यायचं नाही तुम्ही.
का पण हाताला
हे राहू द्या असंच.
राहू दे मग. हं.
बास झालं एवढं, बासकी कधी एवढं दिदी, बासकी एवढं ए पुरी निबर
आता लई वास यायलाय मम्या. बस हो गा.
बस तर बस, बस तर बस.
पाना. हे उचलून टाक बाई तिकडं कचऱ्यामध्ये, आणि हे आणि हे तिकडं पाठव, तिथं वर ठेव
पाणी संपलं होतं.
नग राहू दे बाबा.
आपल्याला उद्याच्याला कशाला तरी लागेल.
चालू आहे पाणी.
पाणी चालू आहे ना.
लई वारं सुटलं बाई आपल्याकडं.
मग आता ह्याच्यामध्ये काय टाकायचं दीदी?
त्यामध्ये मला काय माहिती आहे.
वरचा कांदा हम्म खालीच पडायला लागले. अरे चल, वरचा कांदा आणि मेथी आहे का ना बाई?
अगं आई ते पुन्हा टाकायचं.
चला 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 टाकू तुझं काय करायला लागले मी आता हे सोंगावानी, पण काय होतं काय नाही. मालक केस वाढण्यासाठी टाकायला लागले मोबाईल मध्ये बघून, मग काय होतं काय माहिती आहे.
हम्म हम्म काय होतंय आता? वाढते नाही तर आकूड होते, नाही तर काय होतं त्याच्या पुढं काय होणार?
आ
वाढते नाही तर आकूड होते, ह्याच्या पुढं काय होणार?
कांदा टाका कुठं काहीतरी टाका आणि कोरपडीचं तेल
कांदा टाका, लसूण टाका,
फोडणी द्या वरून.
फोडणी द्या वरून.
फोडणी द्या, केस उडवा त्याच्यात.
हा
काय करायचं?
दोन नाही, एकच कांदा टाकायचा आहे.
लय मोठं आहे ना कोरपड, हे बी लय मोठं आहे ना.
हाय कोरपडच्या नुसार नाही टाकायचं, तेलाच्या नुसार टाकायचं.
हा मग हे बी तेल आहे की दीदी, हे बी तेल टाकणार आहे ना मला,
तेल उलसकच आहे ना मग. टाक टाक टाक.
हे बी टाकणार आहे तेल. कसं होतं
तेला तर सगळं जाय, त्या कांद्यात तर सगळं तेल जाईल माहिती का तुला?
काय म्हणती?
मग
इथं धर ना, इथं धर ना, इथं धर ना, इथं बघ ना कसा कांदा उकळायला दीदी.
डायरेक्ट कांदा खातो, लंबे लंबे बाल.
तेलामध्ये कसा कांदा उकळायला बघ ना. टाकलो, टाक काय एवढं मोठं मोठं कोरपड का बारीक बारीक करू.
टाक टाक बारीक फिर.
शिजून निघते आता ती मेथी.
मी ते बी आणले.
हां, मेथी आणल्यात ना, त्याच्यामुळे आणल्यात टाकायला. टाकू का?
टाक सगळ्या.
मग काय
आता तर केस लय वाढतात मग.
घेतलं वाटते.
हा.
त्याला कवळ उकळू द्यावं लागत असते. कुणी सांगितलंय आणि काय केलंय?
अरे मला तरी काय माहिती करू का.
मोबाईलवर बघून करायचं आहे असलं म्हणजे.
जर काय झालं मोबाईल वाला गेलं मग.
लयच लय मोठं तेल टाकलं. आता ह्याला कवर शिजवावं लागते का? चमचा घे दुसरा.
चमचा.
बस, राहू दे. आता शिजूस तर बसायचं. कलर कसा होतोय तर उद्या सकाळ बघायला भेटेल. असला कलर झालाय रात्रच्या तेलाचा. दिवस म्हणजे तिला रात्रभर चांगलं. मला वाटलं भारी कलर होते पैकी. मी रात्रीच लावली डोक्याला. माझी उकळलं भुगुण्यामध्ये टाकून उकळून हे करून भरून ह्याच्यामध्ये ठेवलं. आणि ते चोथा होता, ते चोथा पिवळा माझ्या डोक्यापुरतं लावायपुरतं तेल निघलं त्याला. मी माझ्या संध्याकाळी आता डोक्याला लावले आणि हे तेलाचा असा कलर झाला. पण छान झाले. आता जेव्हा केस वाढते का लांब लांब काय तेव्हा दाखवेन तुम्हाला. आणि असं छान झालंय. इतकं मोठं तेल टाकलं होतं तर शिजून शिजून इतकंच राहिली. इतकं तर तेल काय दुसऱ्या बघू आता रिझल्ट काय होतं तर.
केस वाढायच्या आधी तेलच गायब पाहिजे अर्ध.
मग काय,
हा? केस वाढायच्या आधी तेलच अर्ध गायब झालं.
बस करा बस करा.